कुठल्याही नात्यामधील विश्वास संपला की त्या व्यक्तीविषयी फक्त मनात एक पोकळी निर्माण होते. नातं हे प्रेम आणि विश्वासावर उभं असतं. नवरा असो या बायको, दोघांपैकी एकानेही या नात्यातून दुसरीकडे पाऊल ठेवल्यावर समोरचा व्यक्ती मात्र कोसळून जातो. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आलाय. तो व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ही घटना एका रूममध्ये घडली आहे. नवरा घरात नाही हे पाहून तिने आपल्या प्रियकराला घरी बोलवलं. ते दोघे मिठी मारत किस करतानाच अचानक तिचा नवरा येऊन उभा राहतो. पत्नीचं हे रूप पाहून त्याच्या पायाखालची जमीन सरकते. पत्नीलाही धक्का बसतो. आपण पकडला गेलं त्यामुळे ती अस्वस्थ होते. अशा कठीण क्षणी प्रियकर मात्र तिथून पळ काढतो. अशा वेळी अनेक पुरुष आक्रमक होतात, पण या व्हिडिओमधील नवऱ्याला किती मोठा धक्का बसला आहे हे लक्षात येतंय. तो निराश आणि हताश होतो. बायको त्याच्याशी बोलण्यासाठी जवळ जाते, पण तो तिला दूर करतो आणि एका जागेवर जाऊन खाली बसतो. हा व्हिडिओ पाहून सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. अशा वेळी त्या दोघांपैकी जर एकाची चूक होत असेल तर त्या दुसऱ्या व्यक्तीने काय करावं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.